मंडळी नमस्कार. हे आपलं लवबर्डसाठी असलेला पिंजरा. इथे आपले शेळके भाऊ आलेले आहेत आणि बारकू आहेत. तर आपण <coughs> शेळके दादा जे आहेत त्यांनी आपल्याला जसं सांगितलं होतं त्याच्यानुसार आपण इकडे कबुतरांचं घर बनवायला घेतो आहे.
नाही काय देतो करून ते.
आपल्याकडे सगुणा बागेमध्ये ऑलरेडी बारकू शेट किती कबूतर आहेत आपल्याकडे?
आपल्याकडे जवळजवळ 180 190 कबूतर असते.
180 190 कबूतर आहेत.
नमस्कार.
मेस्त्री आपल्याला सगळं मदत करतायत. प्लस इकडे आरिन दादा पण आलेले आहेत.
नमस्कार.
नमस्कार. आणि
म्हणजे जरा मजूर लागला ना आपल्याला चढायला लागला.
पण हिनी अशी बनवले ती धोक्याची हो.
भाई नमस्कार.
नमस्कार दादा.
नमस्कार. ह्यांनीच आपल्याला सगळी मदत केलेली आहे
नमस्कार.
मी काय म्हणतो?
आणि खूप एकदम हुशार आहेत. इथे फॅब्रिकेटर आहेत. प्लस त्यांना प्राण्यांमधलं ज्ञान आणि पक्ष्यांमधलं ज्ञान खूप आहे. आपल्याकडे सगुणा बागेत आपण किती दिली पहिले कबुतरं दिली होती आपण,
एक कमीत कमी एक 40-50 पर्यंत दिली होती.
आणि आता किती झाली आपल्याकडे ती?
आता एक 150 कबूतर झाले आपले.
150-200पर्यंत आपल्याकडे कबुतरं झालेली आहेत.
चांगली ग्रोथ झालेली आहे.
बारकू शेटणी आणि सगळ्यांनी जे काही कष्ट घेतलेत त्याच्यामुळे झालेत. आता आपण इकडे हे कबुतरांचं बरंच त्याच्यामध्ये प्लॅनिंग केलेलं आहे की इथे आपला हा जो पिंजरा आहे हा बाहेर आहेत, कबुतरं बाहेर आहेत. सो ह्याच्यावरती आपल्याला जे काय प्रॉब्लेम आहे ते म्हणजे एक म्हणजे मुंगूस, त्याच्यानंतर बरोबर मुंगूस, मांजर, जे आपल्याकडे बऱ्याच मांजरी आहेत आजूबाजूला, धामण जी मोठी असते ती धामण, नाग कोणचे म्हणजे साप, म्हणजे सगळ्यात मोठ्यात मोठा साप म्हणजे आता धामण किंवा अजगर, अजगर कमी आहेत आपल्याकडे पण धामण, त्याच्यानंतर आपल्याला घोरपड, त्याच्यानंतर ससाणा, बरोबर पक्षी ससाणा, शिकरा, हे जे दोन पक्षी आहेत ते, कावळे, ह्या सगळ्यांपासून आपल्याला ह्या ओपन एरियामध्ये इथे 200 कबुतरांचं संगोपन करायचं आहे.
धामण. कावले.
तर त्याच्यासाठी लागणारं जे घर आहे हे अत्यंत कॉम्प्लिकेटेड असं एक नॅचरल गोष्ट आहे. नुसती घरं केली भोकं बांधलं तसं नाही आहे. ह्याचं जे इवन या भोकाचं जी साईज आहे तीसुद्धा आपण खूप विचार करून केले, बरोबर, की ज्याच्यामधनं कावळ्याला आतमध्ये जायला भीती वाटेल. सगळ्यात इंटेलिजंट कावळा, बरोबर, आणि सगळ्यात लवचिक, सगळ्यात इंटेलिजंट कावळा हा पक्षी, आणि सगळ्यात लवचिक म्हणजे धामण किंवा अजगराला आपण नाही थांबवू शकत कारण का तो खूपच जास्त लवचिक आणि स्ट्रॉंग असतो. पण धामण आणि हे जे आहेत ते सगळ्यात लवचिक, त्या सगळ्यांपासून संरक्षण करण्यासाठी आपण इकडे स्टीलचं इथे पत्रा तयार केलेला आहे. इकडे खालती तुम्हाला दिसतोय स्टीलचा पत्रा आहे. प्लस धामणीपासून हे संरक्षण होणार आहे, त्याच्यामुळे हे आपण पुढे अजून एक 3-1 फूट पुढे घेणार आहोत आणि त्याला वरती असे काटे काटे लावणार आहोत, जेणेकरून धामण किंवा कुठलाही साप, नागसुद्धा तिकडे वरती येणार नाही. ही जे 3 इंचाचे जे भोग केलं आहे ते असं केलं की त्याच्यातनं कबूतर आतमध्ये जाईल पण कावळ्यासारख्या पक्षाला आतमध्ये जायला भीती वाटेल. आणि आत्ताच आपल्याला ह्यांनी सांगितल्यानुसार बारको, आता आपण इकडे काय करणार आहोत, नवीन काय करणार आहोत?
आता आपले जे तिकडचे जे पहिल्या घरामध्ये जे कबूतर आहेत जुन्या, की कबूतर आपण इकडे आपण शिफ्ट करू, म्हणजे एक त्यांचं नवीन घर तयार झालं.
बरोबर. त्यांना शिफ्ट करायचं हे सुद्धा एक वेगळं शास्त्र आहे. आपण कसे शिफ्ट करणार आहोत दादा?
त्यांना आपण शिफ्ट करण्यासाठी त्यांचे जे उडण्यासाठी जे पिसा असतात ना, त्यांना आपण रबर बँड लावून एक 8 दिवसापर्यंत इथे आणून सोडणार.
हां, बरोबर.
त्या 8 दिवस त्यांचे रबर बँड काढले जाणार नाही.
हां
8 दिवसानंतर त्यांना त्यांच्या घराची सवय होऊन जाणार.
हां,
त्यानंतर ते स्वतः आपल्या इथे स्वतः आपल्या घरात जाणार. असं त्यांना एक 8 दिवस आपल्याला कमीत कमी रबर बँड लावणं जरुरी आहे, कारण जागा शिफ्ट केल्यापासून 8 दिवस तरी आपल्याला तसं करावं लागेल त्यांना.
ओके, बरोबर बरोबर. नाहीतर मग काय होईल, त्यांना आपण इकडे नुसतं आणून ठेवलं तर ते परत त्यांच्याच जागेवरती जाणार आहेत.
ते परत त्यांच्या जागेवर जातात असं त्यांना ते
त्यांची जिकडे आताची जागा आहे त्या ठिकाणी आपण ते सगळं वेगळं करणार आहोत. त्याच्यामुळे इथे त्या सगळ्यांना शिफ्ट करायचं आणि इकडे चांगलं आणि बेटर त्यांच्यासाठी असं. बारकू जरा एक प्लीज एकदा उघडतो का, एक ते एकदा दाखवून उघडतो का एकदा? तर तसं ते केलेलं आहे. तर तसं ते उघडून आपण त्याच्यामध्ये तुम्हाला एक जस्ट दाखवतो कसं आहे ते. ह्याच्यामध्ये खूप सायन्स गेलेलं आहे, मेस्त्रीने ते सगळं आपल्या इकडे बनवून केलेलं आहे सगळं. आणि हे उघडायसाठी यासाठी ठेवलं आहे कारण की ते नंतर कधीतरी आपल्याला साफ करायला लागेल. त्याच्या आतमध्ये हे तुम्हाला दिसतंय किती इंचाचं आहे आतमध्ये, मला वाटतं
1 फूट बाय 1 फूट,
9 बाय 12चा आहे.
9 बाय 12, 12 डीप आहे.
12 आतमध्ये ना, 12 खोली. हां, त्याची खोलीसुद्धा याच्यासाठी जास्त, त्याच्यासाठी हां
हा, डीप 16ची आहे. 16ची डीप आहे.
पुरे डीप भरपूर
डीप 16ची आहे.
16 इंच डीप आहे.
खोक्याचा आकार आहे 12 बाय 9चा.
अच्छा, 16 इंच डीप आहे. तर डीप जास्त घेण्याचं सुद्धा कारण असं होतं की कबूतर आतल्या साईडला अंडी घालतील आणि जरी कावळ्याने जरी आतमध्ये डोकावला तरीसुद्धा त्याच्या तोंडाला अंडी लागणार नाहीत, बरोबर? हे सुद्धा आपल्याला यांनी सांगितलं, त्यानंतर केलं. आत्ता आपण त्याच्यामध्ये नवीन असं करणार आहोत. मिस्त्री जरा दाखव एक हे. आपण त्याच्यामध्ये ही अशी किती 8 इंचाची आहेत ना मेस्त्री, हे 8 इंचाची आपण तिकडे त्यांना बसायला करणार आहोत.
पूर्ण 8 इंचाची.
हे आपण असंच केलं होतं. ते केल्यानंतर आपल्याला शेळकेदादांनी सांगितलं की आपल्याला तिकडे ते बसायला त्यांना जागा करायला लागेल, बरोबर?
एक गॅलरी बनवावी लागेल त्यांना.
हां, असं त्यांना बसायला गॅलरी करायला लागेल. जर का आपण बसायला गॅलरी केली नाही, हां अशी तशी सरळ, ऑफकोर्स ते सरळ होऊन, ओके ठीक आहे, ते केलं कारण ते खूप जोरात येतात ना उडत, बरोबर? जोरात उडत येतात, त्यांना बसायला अगोदर एक जागा लागेल आणि मगच ते आतमध्ये जाऊ शकतात.
डायरेक्ट ते आतमध्ये जाणार नाही, कारण एकदम मग ते याला डोकं लागून मरतील ते.
हां बरोबर, त्याला डोकं लागून ते हे होईल. आणि त्याच्यासाठी आपण ते आता जे आहे ते आता आपण असं तिकडे त्याला ते पण करणार आहोत बसायला. सो असं सगळं अनेक वेगवेगळ्या प्रकारचं सायन्स आहे, ते सगळं बघायला इंटरेस्टिंग. आपल्या इकडे बांद्रावरनं आपल्याकडे <laughs> मी त्याला वांद्रे म्हणतो, पण हा बांद्रा बोल एक बार, बोल बांद्रा, बोल बांद्रा. कहाँ से तू? Where are you from?
Bandra.
Oh my God. So architect पण आलेले आहेत. नाही, ऑफकोर्स तो दुसऱ्या कामासाठी आलेला आहे, पण सो असं सगळं आहे. सो धन्यवाद, thank you so much. Okay, धन्यवाद बारकू शेठ मामा, धन्यवाद मिस्त्री.